गॅस भरून आणला बाया, 3 दिवस उपाशी पोटाला आण सुद्धा नाही. शेव चिवडा खाल्लाय सकाळ रात्री बी आणि सकाळी 10 रुपयाचा शेव चिवडा. तर बघा आता मस्त पैकी डाळीचं कालवण केलंय मुगाच्या बाजरीच्या भाकरी. हा का बाजरीच्या भाकरी टाकल्यात मस्त पाकी आपल्या. भाकरी शिवाय काय हाया ती काय बी चाना चुना खाऊन पोट भरतं वय. तेव्हा का मस्त पाकी बाजरीच्या भाकरी केल्या, मुगाच्या डाळीचं कालवण केलं, चांगली कोथमीर शेंगदाणा हे टाकून रबरबीत केलं. दाखव की दिसतंय. तिथनं दाखव.
ओके.
दिसताना तिकडं. हो का मस्त पाकी बाजरीच्या भाकरी ठोकल्या चांगल्या, गॅस भरून आणल्या आणल्या. हो का चांगल्या भाकरी केल्या, 4 भाकरी केल्या, कढई भरून कालवण केलं मुगाच्या डाळीचं. हा का मस्त बाकी बसलो जेवाय आम्ही. या जेवण कराय तुम्ही बी.
मला बाबा बोलून आता मस्त कालवणी झालंय. म्हणलं काला म्हणलं सलकून आणावा, पण बोटाला लागलंय, घर पडलं, त्याच्यामुळे काय जेवा नाही.
अरे आपल्या जीवाचं बघायचं असतं. चुना कोण हाताने कालवाय सांगल का? हं? त्यांना काय ते घालत्यात तसला हात आणि बिगाऱ्याला सांगत्यात असं कराय. त्यांना काय आहे दुसऱ्याच्या शरीराचं वाटोळ व्हायचं. त्याचा हात सगळं ही झाल्यातच काताडी सोलाटल्यात हात,
घर पडलं घरा.
गर पडल्यात, आता खाया पण याय नाही त्याला. मी त्याला म्हणलं नको तसलं काम करत जाऊ, ते तसलं प्लास्टर हे असलं की जायचंच नाही कामाला, काय जरूर नाही. उपास राहिलं मग मरतोय माणूस.
चांगलं मस्त पाकी झालंय कालवण.
भाऊ आता ते गेलती, ते गेलती, लाईट गेलती. आता अंधारा चालता. आता मग येते का नाही काय माहिती, पण आली.
मी म्हणलं आता मग योगिताच्या इकडं गेली या, पीठ खराब झालं असेल, पण याच्या भाकरी सुद्धा येणार, पण केल्या कशा तरी वाया गेलं ना. चिकना त्याची गेली. आणि बाजरीचं आहे हो पीठ, बाजरीचं पीठ लय दिवस राहत नाही. आता मी म्हणलं कडू भाकरी लागतात का काय कोणास ठाव, लय दिवस झालं. मी इथं होती तेव्हाच लय दिवस झालं दळून आणलेलं, आणि तिकडं योगिताच्या इकडं 10-15 दिवस झालं. मग म्हणलं पीठ खराब झालं असेल, पण आता टाकून तरी कसं द्यायचं, मुलकाचं महाग आहे. म्हणलं करून बघा भाकरी कसल्या लागते ती, पण नाही एवढं हे झालं. खायचं आपलं कसलं बी, मुलकाची महागाई झाली.
जास्त भाकरी.
आज मस्त वाटेल बघा, चांगली गरगरीत झोपेल पोट भरल्या.
बाबा नो तिकडं चालू होते गाणे गावात. तुला आता चोरतो दोन हातांनी.
माझा खरकाट आहे ते.
असू दे. काय चाललं होतं?
काय?
बाबा पण हलगी बी नव्हतं वाजवत, पण मग कसे कसे बसे वाजवले.
मला खा सुद्धा म्हणला नाही, खायचंय का सुद्धा म्हणला नाही.
काय?
कालवण.
मला तेवढं चांगलं चोरायचं.
होतोय कालवण अजून?
नको.
मग?
तू बस.
बरोबर.
बाबा तुमचं काय जास्त सांगा. आमचं तर काय बघा मस्त भाकर काय काय.
आमचा तर का ह्यो बेत आहे आज. आज भुगीचा ह्यो बेत केलाय आम्ही.
काय करत नाही भेटलं खायला.
आणि मध्ये आधी खायचं करून त्याला काय आहे, खाऊ वाटल्यावर खायचं करून. त्याला सामान नव्हतं, तुला जाऊ नको म्हणलं तरी तू गेला कामाला.
बाबा तुला काय म्हणते नको का मला. आणि जत्रा कित्रा आलं त्या भावा बहिणींनो.
मग आता शरीराचं वज वाटोळ करून घ्यायचं होय. नाही तसलं नाही तसंच काम सांगल तसंच करत बसतोय तू.
मग काय करायचं?
हात बीत घालायचं तसलं. हो द्या.
अगं तुम्हाला कळतंय कसं झालं कसं.
अरे आग झाल्या बरं होतं लगेच. मग दोन बोटाने खाया पोट भरल वय.
तो कोणत्या तिकडं आवाज येतो भावा बहिणींनो गाण्याचा. तिकडं चालू आहे ते गाणी देवाची, कृष्णाबाची गाणी चालू आहे ती.
उद्या कावाले असते ते मग.
नाही.
मग संदल कसली?
असं गाणं लागतो मारा गावाला.
हम्म.
आता सुद्धा असतो आताचा
हम्म.
सुंदर असतो.
उद्या तुम्हाला आता गावाला येणार घाला वाजवा लागल.
डीजे पण आहे की.
आहे ते.
डीजे पण आहे.
मुगाच्या डाळीचं किती देऊ भाकरी?
अर्धी बस.
तुटते भाकरी.
जिरे गेलंय काय ते?
हम्म.
तिखट केलंय काय?
तुम्ही बी नेलं नाही.
नाही, मला माहितीच नाही तर कुठून.
मग आता डब्यात बघा येत नव्हतं व्हय. झालं बघा मस्त जेवण जेवले आता बाय पोटभर जेवली मी.
मागं थोडं.
हा सुराचं आहे काय मग हात धुऊ दे बा मला. अरे ती पट्टी काढ आणि खा.
असं दुखतंय मला.
अरे दुखवल व्हायच परत नाही सुनसून व्हायची. दोन बोटाने कसं खायचं, पोट तर भरायला पाहिजे की.
चटणी आहे. चला भाऊ बहिणींनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.